हे आहेत नळाखाली शॉवर घेणारे बाप्पा, प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे, जे कधीच विरघळत नाही अशी ख्याती असलेलं हे प्लॅस्टर या नळाखाली मात्र विरघळते. अवघ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये मूर्ती विरघळण्याचं तंत्र पुण्यात विकसित करण्यात आलंय आणि यासाठी गरज आहे फक्त अमोनियम कार्बोनेट सोड्याची.
अमोनियम बायकार्बोनेट हा बेकरीमध्ये वापरला जाणारा सोडा आहे आणि तो सोडा पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात विरघळतो आणि त्या पाण्यात जर का आपण प्लास्टर ऑफ पॅरिसची गणपतीची मूर्ती विरघळवली तर ती एक ते दोन दिवसात विरघळते पूर्णपणे आणि त्याच्यापासून आपल्याला एक चांगलं अमोनियम सल्फेट म्हणून खत मिळतं आणि ते पूर्ण शेतांना, झाडांना वगैरे लोक वापरतात. आणि खाली जो कॅल्शियम कार्बोनेट म्हणून एक पदार्थ खाली सॉलिड राहतो आणि तो म्हणजे त्याच्यापासून खडू बनवता येतात आणि त्याचा सिमेंट इंडस्ट्रीमध्ये पण वापर होऊ शकतो. म्हणजे.
राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा म्हणजेच एन सी एल आणि कमिन्स इंडियानं हा जालीम उपाय शोधून काढलाय.
पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतल्या प्रत्येक कुटुंबाला ज्यांना Ganpati बसवायचा आहे त्यांना दोन किलो आपण मोफत उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून पर्यावरण वाचेल, जेणेकरून नदीपात्र आणि या ठिकाणी जी मूर्तींची विटंबना होते ती वाचेल आणि अर्थातच पर्यावरण वाचवण्याकरता निश्चित मदत होणार आहे.
एन सी एलचे विद्यार्थी शाळांमध्ये जाऊन याची प्रात्यक्षिकही करून दाखवतायत. शक्यतो आपण शाडूच्या मातीची मूर्तीच घरी आणा असं म्हणतो, पण आपल्या बाप्पांची मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची जरी असेल तर आपण अशा प्रकारे विसर्जन करण्यास काहीच हरकत नाही. भक्ती बिसुरे, ABP Majha, Pune.